कोकण पदवीधर निवडणूक आम्ही लढवणार आहोत असं अभिजीत पानसे म्हणतायत. सगळ्यात आधी राज ठाकरेंनी माझ्या नावाची घोषणा केलेली आहे. आम्ही निवडणूक लढणार आणि जिंकणार सुद्धा असा विश्वास पानसे यांनी व्यक्त केलेला आहे.
तर युती आहे, पण युतीमध्ये खऱ्या अर्थानं आता मनसेनी पण उमेदवार दिला. अभिजित सर माझ्यासोबत आहेत. त्या आत्ताच मनसे अध्यक्ष rajthackeray यांच्या भेटीला आलेले. कोकण पदवीधरसाठी खऱ्या अर्थानं तुमची उमेदवारी आहे. अनेक गोष्टी आता घडतात, अनेक राजकारणाच्या गोष्टी घडतात. युती असून सुद्धा तुम्ही उमेदवार दिलायत, भाजपनी सुद्धा उमेदवार दिला, या सगळ्याकडे कसं काय बघता?
नाही, हे काय आम्ही ही निवडणूक लढणार आहोत हे गेल्या वर्षभरापासून चालू आहे. सन्माननीय राजसाहेबांनी, तुम्हाला आठवत असेल तर सावरकर स्मारकमध्ये मोठी आमची मीटिंग बैठक घेतली होती. त्यामुळे आम्ही निवडणूक लढवणार हे काय नाविन्य नाही आहे त्याच्यात. आणि सर्वप्रथम साहेबांनी माझी उमेदवारी जाहीर केली. तुम्हाला माहिती आहे, साहेबांनी एकदा आदेश दिला की महाराष्ट्र सैनिक कसं काम करतात. त्यामुळे भाजपने निवडणूक लढवावी का लढू नये हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. त्यांचा आता स्टँडिंग आमदार तिथे गेले 12 वर्ष आहे. त्या आमदारांनी नेमकं 12 वर्षात केलं काय माहिती नाही, पण तरी त्यामुळे त्यांचा दावा असणार आणि तो त्यांचा प्रश्न आहे. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून सन्माननीय राजसाहेबांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर आम्ही अत्यंत ताकदीने ही निवडणूक लढवतोय आणि 1 जुलैला आमदार म्हणून विधान परिषदेत जातोय. हा जो प्रश्न आहे तो त्या वरिष्ठ पातळीवर होत राहील. पण माझं एक प्रामाणिक म्हणणं आहे की आम्ही शिक्षणात काम करणारी माणसं आहोत. गेले अनेक वर्ष माझा जर इतिहास काढून बघितला, मला एक पार्श्वभूमी आहे, मला माहिती आहे पदवीधर ग्रॅज्युएट्स करता काय केलं पाहिजे, काय योजना आणल्या पाहिजे. त्यामुळे वचननामा जाहीरनामा न आणता आम्ही रोजगारनामा आणतोय. या सगळ्या गोष्टीत आम्हाला तळमळीने त्या क्षेत्रात काम करत आलो आहोत. आणि म्हणून मला असं तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की एकदा भाकरी फिरवावी लागेल तुम्हाला, एकदा सन्माननीय राजसाहेबांच्या मागे महाराष्ट्राने उभं राहायला हवं. आमच्या पाठीशी आम्ही काम करून दाखवणारी माणसं आहोत. शिवतीर्थाच्या बाहेर आपण उभे आहोत आणि तिकडून एकदा आदेश सुटला की तो परत येत नाही.
खूप खूप धन्यवाद, thank you. तुम्ही बघताय एकूणच की एकदा निर्णय झाला, आता तो युटर्न नाही, असा त्यांचा प्रामाणिक मत आहे. विकास सोबत श्रेयसान, pudhari news, Mumbai.
या संदर्भात प्रवीण दरेकरांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
सभेपुरता पाठिंबा दिला होता हे खरं आहे आणि ती निभावला ही भूमिका त्यांनी. आता त्या ठिकाणी महायुती म्हणून एकत्रितपणे आम्ही सामोरं जाणार असू तर निश्चितच त्या ठिकाणी चर्चा होईल आणि समन्वयातनं एक उमेदवार राहील. तथापि अनेकदा महायुतीत असून सुद्धा मैत्रीपूर्ण लढती झालेल्या आहेत. विधान परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वेगवेगळे लढलेले आहेत. या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ नेते त्यांच्या नेत्यांशी संपर्क साधून योग्य तो मार्ग या ठिकाणी निघेल.